अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी आणखी एक अनुभव तुमच्यासाठी घेऊन आले, आपल्या स्वामी भक्तांसाठी. तर तो अनुभव शेअर करण्याच्या आधी मी काही सांगू इच्छिते तुम्हा सर्वांना की जणांचा असा गैरसमज झाला आहे की स्वामी समर्थांच्यावर श्रद्धा ठेवली, त्यांची उपासना केली की त्याचं फळ आपल्याला खूप लवकर मिळेल. म्हणजे आजपासून मी श्रद्धा ठेवायला सुरुवात केली माऊलींच्यावर आणि दुसऱ्या दिवशी मला खूप पैसा मिळेल, खूप मोठ्या पगाराची नोकरी मिळेल, मला बंगला मिळेल, असे खूप असा खूप जणांचा गैरसमज आहे. पण तुम्ही मला सांगा की स्वामी समर्थांच्यावर श्रद्धा ठेवणे म्हणजे फक्त पैसा, बंगला याच गोष्टी असतात का हो? नाही. तर स्वामी समर्थांच्यावर श्रद्धा ठेवली, त्यांची उपासना केली की आपल्याला त्याच्या पाठीमागं काय मिळतं तर सुख मिळतं, जे आपण पैशाने विकत घेऊ शकत नाही. तर मित्रांनो, पैसा म्हणजे सगळं काही असतं का हो? पैसा मिळाला, बंगला मिळाला म्हणजे माणूस खूप सुखात राहतो का? तर आजच्या युगामध्ये ना पैसा कमावता येतो कसाही, पण सुख आणि समाधान कुठल्याही मार्केटमध्ये जा, तुम्ही पैसा देऊन ते विकत नाही घेऊ शकत. त्यासाठी तुम्हाला नामस्मरण करावंच लागतं आणि स्वामींच्या नामस्मरणानं जे सुख आणि समाधान जे भेटतं ना ते लाखांपेक्षाही खूप जास्त असतं. तर चला तर मग आता आपण आपल्या कथेकडे वळूया. तर कथा अशी आहे की अमोल नावाचा एक मुलगा असतो की ज्याला प्रत्येक वेळेला अपयश येत असतं. प्रत्येक वेळेला तो खूप नवीन ठिकाणी अर्ज करत असतो, रेझ्युमे आपला पाठवत असतो, पण त्याचं कुठल्याही कंपनीमध्ये त्याचं सिलेक्शन होत नसतं. प्रत्येक वेळेला त्याला अपयश, अपयश, अपयश येत असतं आणि तो अपयशाने खूप खचून गेलेला असतो. त्याचा आत्मविश्वास कमी होत असतो. असं करत करत खूप दिवस जातात. खूप दिवस तो ट्राय करतो, पण त्याला कुठेही चांगला जॉब नाही भेटत. मग त्याला एकदा त्याची आई त्याला सुचवते की की तू स्वामी समर्थ माऊलींना शरण जा, म्हणजे तुझं स्वप्न लवकरच पूर्ण होईल. पण तो आजच्या युगातला असतो, त्याला ह्या गोष्टी खोट्या वाटतात, परंतु हा लास्ट पर्याय असतो त्याच्यासाठी की तो म्हणतो की चला आपण सगळं ट्राय करून बघितलं, आता हा लास्ट पर्याय, आपण स्वामी समर्थांचं नामस्मरण चालू करूया, बघूया काय होते. मग त्याने सुरुवात केली, त्याने नामस्मरण करायला सुरुवात केली. तो दररोज एकशे एकशे आठ वेळा नाम मंत्राचा नामजप करायला सुरुवात केली. दर गुरुवारी तो मठात जाऊन स्वामी समर्थांना शरण जाऊ लागला, त्यांची त्यांची प्रार्थना स्तोत्र म्हणू लागला. खूप केले त्यानं, स्वामी सेवा करू लागला, खूप मनापासून सगळं करायला लागला. आणि काही दिवसातच त्याला त्याचा अनुभव आला. काही दिवसामध्येच त्यानं ज्या कंपनीने त्याला रिजेक्ट केलं होतं त्या कंपनीचा त्याला शेवटी फोन आला आणि अपेक्षेपेक्षाही खूप जास्त पगाराची नोकरी त्याला मिळाली. आणि हे अनपेक्षित होतं त्याच्यासाठी. त्यानं हा विचारसुद्धा केला नव्हता की असं काही त्याच्या आयुष्यात घडून येईल. तो खूप तो खूप खुश झाला होता तेव्हा. आणि तेव्हा त्याला स्वामी समर्थ माऊलींच्यावर विश्वास बसला. तो परत मठात गेला, स्वामी समर्थ माऊलींना तो शरण गेला. त्याने स्वामी समर्थ माऊलींचे आभार मानले आणि आज तोच म्हणतो की स्वामी समर्थांच्या माऊलींच्यावर पूर्ण श्रद्धा ठेवा, ते एक ना एक दिवस तुमची इच्छा जरूर पूर्ण करतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.